नमस्कार, Nagarsangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. MIDC येथील काही कंपन्या केमिकल युक्त पाणी हे नालीमध्ये सोडत असल्याने याचा त्रास निंबळक येथील ग्रामस्थांना होत आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी पंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार यांच्या नेतृत्वाखाली या कंपन्यांना भेट देऊन केमिकल युक्त पाणी हे नाल्यांमध्ये सोडू नका अशा प्रकारची विनंती केली आणि त्यांना त्या पद्धतीने निवेदन सुद्धा दिले. इथून पुढे जर का केमिकल युक्त पाणी हे नाल्यांमध्ये सोडलं तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी या सर्व ग्रामस्थांनी दिला आहे.
MIDC येथील काही कंपन्या केमिकलयुक्त पाणी हे नालीत सोडत असल्याने याचा त्रास निंबळक येथील ग्रामस्थांना होत आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी या सर्व कंपन्यांना भेट देऊन केमिकलयुक्त पाणी नाल्यांमध्ये सोडू नये अशी विनंती केली. यावेळी हे केमिकलयुक्त पाणी आमच्या कंपनीचं नाही असे प्रत्येक कंपनीनं सांगितले. मग प्रश्न निर्माण होतो, हे पाणी येतं कुठून? तसेच रस्त्यावर देखील पाणी मोठ्या प्रमाणात येत असल्यानं छोटे मोठे अपघात घडत आहे. जर इथून पुढे केमिकलयुक्त पाणी नालीमध्ये सोडल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन केलं जाईल, तसेच कंपन्यांना टाळे ठोकले जाईल असा इशारा पंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार व निंबळक ग्रामस्थांनी दिला आहे. तसेच केमिकलयुक्त पाणी नाल्यांमध्ये सोडल्याचं बंद न झाल्यास या विरोधात 22 जानेवारीपासून MIDCचे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले आहे.
आज पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर दिलीप पवार साहेब तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने MIDC प्रशासन तसेच हे संबंधित जे सांडपाणी सोडलं जातं या कंपनीशी संपर्क केला असता त्यांचं सांडपाणी नालीमध्ये सोडलं जातं. तसेच जे सांडपाणी सोडलेलं आहे त्या सांडपाण्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या लाईन ओपन आणि उघड्यावर आहेत. याचाही प्रशासनाने थोडीशी दखल घेण्यात यावी. हे जर पाणी जर बंद नाही झालं, आम्ही निवेदनात सांगितलेलं आहे पाणी बंद करण्यात यावं. पाणी जर बंद नाही झालं तर आपण दिनांक 22/1/2024 रोजी माननीय अधीक्षक अभियंता MIDC office यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. धन्यवाद.
आज नगर MIDC या ठिकाणी निंबळक ते नागापूर चौक या रस्त्यावर जे ड्रेनेजची लाईन आहे त्या ड्रेनेजच्या लाईनमधून या रस्त्यावर असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांनी जे केमिकलयुक्त पाणी सोडलंय त्या केमिकलयुक्त पाण्यामुळे हॉटेल सावली या ठिकाणी तो पूर्ण परिसर चिखलमय असतो, रस्ता निसरडा होतो आणि त्या ठिकाणी रोज अपघात होत आहेत. त्यासोबत केमिकलयुक्त पाणी असल्यामुळे लोकांच्या आरोग्यास त्याची बाधा होत आहे. त्याचा भयंकर वास असल्यामुळे त्या ठिकाणचे व्यावसायिकांचे व्यवसाय सुद्धा बंद झाले. आज आम्ही संबंधित प्रशासनाला, संबंधित कंपनी प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलंय. मग त्या ठिकाणी एक JM industry आहे, त्याबरोबर राजमुखे, या सर्व कंपन्यांना आम्ही ते निवेदन दिले आणि या सर्व कंपन्यांनी त्यांच्या बाजूने असं सांगण्यात आलं की ते पाणी त्यांचं नाही, परंतु जर पाणी ह्या सगळ्या कंपन्यांचं नसेल तर कुठल्या तरी कंपनीचं पाणी या ठिकाणी निश्चितपणे आहे की जे नागरिकांच्या आरोग्यास बाधा निर्माण करते. आज या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी केली की जर उद्यापासून निंबळक हद्दीमध्ये या गटारीमध्ये केमिकलयुक्त पाणी सोडलं तर आम्ही संबंधित जी कुठली कंपनी असेल त्या कंपनीला आम्ही टाळं ठोकणार. धन्यवाद.
यावेळी बीडी कोतकर, बाबासाहेब पगारे, निलेश पाडळे, रोहिदास शिंदे, अशोक शिंदे, बापू शिंदे, अतुल दिवटे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.